sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Bangladesh मध्ये हिंदू बांधवांवर खूप अत्याचार करून त्यांची कुटुंब उद्ध्वस्त करण्यात आली. या निषेधार्थ हिंदू बांधवांची एकजूट दाखवण्यासाठी तसेच आम्ही सर्व भारतीय हिंदू बांधव त्यांच्यासोबत आहोत याची जाणीव जगाला करून देण्यासाठी पिंगुळी गावातील सकल हिंदू समाजाच्या वतीने मूक पदयात्रा आज काढण्यात आली. यावेळी पिंगुळी कुडाळ शहर येथील ग्रामस्थ, महिला भगिनी, लोकप्रतिनिधी यांनी बहुसंख्येने उपस्थित राहून ही पदयात्रा यशस्वी केली. आपल्या भावना शासनापर्यंत पोचाव्यात याकरिता सकल हिंदू समाजाच्या वतीने पिंगुळी गावचे सरपंच यांना निवेदन.
आज पुऱ्या महाराष्ट्रातल्या देशवासियांना पंधरा ऑगस्टच्या मी शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे जो आज Bangladesh मध्ये जो हिंदूंवर जो काय अत्याचार चालला आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही पिंगुळी गावात मी मूकमोर्चा काढला होता. त्या मूकमोर्चासाठी आम्ही आवाहन केलं होतं लोकांना, पिंगुळी गावाच्या हिंदू समाजामार्फत आवाहन केलं होतं. ते आज बहुसंख्येने कुडाळ तालुक्यातील, कुडाळ शहरातील तसेच पिंगुळीवासीय नागरिक, सर्व महिला व शाळेचे विद्यार्थी इथे उपस्थित राहिले. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आमच्या आवाला आव्हानाला उत्कृष्ट प्रतिसाद मिळून त्यांनी मूकमोर्चाला आम्हाला साथ दिली. हा मूकमोर्चा जो आहे तो निषेधाचा तो प्रत्येक गावागावात, प्रत्येक शहराच्या ठिकाणी होणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे मी पोलिसांना सुद्धा आवाहन करतो की जे गावागावामध्ये जे लपून बांगलादेशी बसले आहेत त्यांना तुम्ही शोधून किंवा नागरिकांना सहकार्य करून त्यांना शोधून काढून इकडून हाकलून देऊन हिंदूंवर जो अत्याचार होतो आहे तो तुम्ही त्यांना मुक्त करावे अशी मी विनंती करतो. आणि सर्व पुन्हा एकदा सर्व पिंगुळी देशवासीय आणि कुडाळ शहरातील सर्वांचे मी आभार मानतो.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.